कुस्ती क्षेत्रासाठी मानाची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा म्हणजे महाराष्ट्र केसरी. यंदा अहिल्यानगरमध्ये दोन हजार पंचवीसची महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पैलवान पृथ्वीराज मोहोळ जिंकला, पण चर्चा आहे ती शिवराज राक्षेची. पंचांसोबत झालेल्या वादामुळे शिवराज राक्षे चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. त्याच्यावर निलंबनाची कारवाईही करण्यात आली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का पैलवान शिवराज राक्षे कोण आहे, तो मूळचा कुठला आहे? जाणून घेऊया या व्हिडिओतून. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत शेवटच्या डावानंतर वाद पाहायला मिळाला. अहिल्यानगरच्या दिवंगत बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरीत गेल्या चार दिवसात माती आणि गादी विभागातल्या वेगवेगळ्या गटांमध्ये कुस्तीचा थरार महाराष्ट्राच्या कुस्तीप्रेमींनी अनुभवला. पण अंतिम दिवशी जे घडलं ते धक्कादायक होतं. मॅट विभागातली अंतिम फेरी नांदेडच्या डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली. पण ही लढत रंगतदार ठरली. यात पृथ्वीराज मोहोळनं अवघ्या काही मिनिटात शिवराजला चितपट केलं आणि महाराष्ट्र केसरीवर नाव कोरलं. पण शेवटच्या डावात पाठ टेकली तरच पराभूत घोषित केलं जातं. त्यामुळे पंचांच्या निर्णयाविरोधात शिवराजनं आवाज उठवला. शिवराज राक्षेनं या निर्णयाविरोधात पंचांना थेट आव्हान दिलं आणि रागाच्या भरात पंचांची कॉलर पकडून त्यांच्यावर लाथ मारली. या सगळ्या प्रकारामुळे शिवराज विरुद्ध पंच हा वाद चिघळला. पण तुम्हाला माहिती आहे का, शिवराज राक्षे हा डबल महाराष्ट्र केसरी आहे. पैलवान शिवराज राक्षे हा मोठा पैलवान आहे. गेले पंधरा वर्ष शिवराज कुस्ती खेळतोय. महाराष्ट्र केसरी स्पर्धेवर त्यानं सलग दोन वर्ष आपलं नाव कोरलंय. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षीच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा शिवराज जिंकलाय. पैलवान शिवराज राक्षे हा मूळचा पुण्याचा आहे. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातलं राक्षेवाडी हे शिवराजचं गाव. शिवराजच्या कुटुंबाचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. शेतीला पूरक म्हणून शिवराजच्या घरी दुधाचाही व्यवसाय केला जातो. विशेष म्हणजे शिवराज राक्षेला पैलवानकीचा वारसा घरातूनच मिळालाय. शिवराजचे आजोबा पैलवान होते, तसंच शिवराजचे वडीलही पैलवान होते. या दोघांनंतर कुस्तीचा हा वारसा शिवराजनं पुढे चालवलाय. त्यामुळं घरातच कुस्तीचं बाळकडू घेतलेल्या शिवराजनं अनेक मैदानं गाजवत कुस्ती क्षेत्रात मोठं नाव कमावलंय. शिवराज राक्षेनं याआधी सलग दोन वेळा महाराष्ट्र केसरीची गदा जिंकली आहे. यासाठी पुणे महानगरपालिकेनं शिवराजला क्रीडा अधिकारीपदी नियुक्त केलंय. यंदाची स्पर्धा जिंकली असती तर शिवराजची केसरीची हॅट्रिक झाली असती, पण तसं झालं नाही. या उलट जो वाद निर्माण झाला त्यामुळं शिवराजला आता शिक्षा भोगावी लागणार आहे. पण माध्यमांशी बोलताना शिवराजनं या सगळ्या वादात आपली चूक नसल्याचं म्हटलंय. त्यानं आरोप केलाय की तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होऊ नये यासाठी त्याच्या विरोधात जाणून बुजून निर्णय दिला गेला. यावर त्याचे वस्ताद काका पवार यांनीही नाराजी व्यक्त केली आहे आणि निर्णयाविरोधात आपली भावना व्यक्त केली आहे. तर शिवराजच्या कुटुंबियांनीही पंचांच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनीही भूमिका मांडताना कुस्तीगीर परिषदेला आत्मपरीक्षणाचा सल्ला दिलाय. त्यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे, त्यात ते काय म्हणतायत पाहूया. प्रत्येक मल्ल हा प्रतिस्पर्ध्याचा सन्मान करणारा असतो. अशा परिस्थितीत पंचांना लाथ मारणं हे समर्थनीय नाही.
परंतु संतापून लाथ मारण्याची वेळ एखाद्या मल्लावर का येते याचाही गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. शिवाय महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा निकाल लोकांना पटला का हेही बघितलं पाहिजे. मल्ल शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यासह सर्वच मल्ल हे वर्षभर प्रचंड मेहनत घेत असतात आणि एका झटक्यात त्यांना तीन वर्षांसाठी निलंबित करणं हे अन्यायकारक आहे. त्यामुळे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेनं या कारवाईचा पुनर्विचार करावा. शिवाय पुन्हा असा प्रकार होऊ नये याबाबत परिषदेनं आत्मपरीक्षण करण्याचीही गरज आहे, असं रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. एकंदरीत पंचांसोबत भिडल्यामुळे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड या दोघांवर कुस्ती परिषदेकडून कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. दोघांना तब्बल तीन वर्षांसाठी निलंबित दोघांना तब्बल तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलंय. याबाबतची माहिती महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिली आहे. दोन्ही पैलवानांवर करण्यात आलेल्या या कारवाईमुळे राज्यभर क्रीडा वर्तुळात मोठी चर्चा पाहायला मिळतेय. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.